डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. भोवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले?
कोण बोलतो राजा आणि कुठले दळहाले?
प्रारंभी जे अद्भुत वाटे, गहन भीतीदायी.
या विश्वाचा स्वभाव कळता भय उरले नाही.
या दुनियेचे मर्म न कळता जगणे केवळ फुका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. वाहून गेलेल्या पाण्याचा ढग बनतो तो कसा?
बीज पेरता कसे उगवते, पाऊस येई कसा?
चारा चरुनी शेण होतसे, शेणाचे खत पिका.
पीक पेरता फिरुनी चारा, चक्र कसे हे शिका.
जीवचक्र हे फिरे निरंतर, इतुके विसरू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. अणुरेणूची अगाध दुनिया दृष्टीच्या पार.
सूक्ष्म जीव अदृश्य किरण ही भवती फिरणार.
या सर्वांच्या आर पार जी मुक्तपणे विहरे.
बुद्धी मानवी स्थिरचर सारे विश्व वेडुनी उरे.
विज्ञानाची दृष्टी वापरा, स्पर्धेमध्ये टिका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो झापड लावू नका, डोळे उघडून बघा गड्यांनो झापड लावू नका.
शाळेतील वैज्ञानिक प्रयोगशाळा उघडली. बॅटरी प्रयोगशाळेचं इथून शाळेवर काय झालं?
ला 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 ला.
मी बनवलेला आहे सगळ्यांचा आवडता लॅपटॉप.
लॅपटॉप बनवलाय तू, छान बनवलाय. आपण लॅपटॉपवर काय काय करतो?
आपण लॅपटॉप लॅपटॉपवर चित्रे काढू शकतो.
हां, अजून चित्र काढू शकतो, अजून गेम खेळू शकतो ना?
हो.
गेम बरोबरच आपण अभ्यासाचे गोष्टी बघू शकतो की नाही लॅपटॉपवरती? छान, खूप छान बनवलेलं आहे.
माझ्या शाळेचं नाव पी एम श्री प्राथमिक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चांदखेड. मी आता चौथी शिकतो, इयत्ता चारशे तिसरी ब. मी महा
आज अठ्ठावीस फेब्रुवारी, कुठला दिवस आहे आज?
आज
राष्ट्रीय विज्ञान दिन. त्यानिमित्त तू काय बनवलं आहेस?
टिकाऊपासून
टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ असा काय बनवलेला आहे? फॅन बनवला. सा कसा बनवला सांग बर.
मी गम आणि मोटर गम आणि मोटर आणि वायर आणि बॅटरी.
छान, बॅटरी वगैरे बॉक्स घेतला आणि त्याच्यापासून छान बनवलेला. कसा फिरतोय दाखव बर तुझा फॅन. छान, व्हेरी गुड, मस्त. हवा लागती का बघू बर. हा, मस्त, छान हवा लागते. खूप सुंदर सूरजने फॅन बनवलेला आहे. छान, छोटा वैज्ञानिक, आमच्या शाळेचा छोटा वैज्ञानिक सूरज नरसिंग यादव खूप छान फॅन बनवला आहे. बसा खाली.
माझे नाव ऋत्विक प्रकाश गायकवाड. मी आता चौथीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चांदखेड.
आज अठ्ठावीस फेब्रुवारी, कुठला दिवस आहे आज?
राष्ट्रीय विज्ञान दिन.
राष्ट्रीय विज्ञान दिन. यानिमित्त तू काय तयार केला आहेस?
फॅन.
फॅन. टाकाऊ वस्तूपासून छान अशी वस्तू तयार केली. कसा बनवला सांग.
मी पुष्ट घेतला, वायर घेतली, परत मोटार घेतली, गम घेतला आणि बॅटरी घेतली.
हा, छान. हा, आणि त्याच्यापासून काय तयार बनवला? फॅन. कसा चालतो दाखव. वरती घे बर. छान, व्हेरी गुड. परत फिरव एकदा. छान. आमच्या शाळेतला छोटा वैज्ञानिक छान सुंदर टाकाऊ वस्तूपासून टिकावा असा फॅन तयार केलेला आहे. हवा लागती का बरं? हात पुढं ठेवून बघ.
हवा लागती का?
हो.
छान, व्हेरी गुड, मस्त बनवलेलं आहे.
माझे नाव पार्थ रवींद्र किरवे. मी आता चौथी शिकतो. माझ्या शाळेचे नाव पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चांदखेड. आज ना अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन विषयी मी झाडू सुपली बनवली आहे.
छान, म्हणजे आपल्या स- घरामध्ये स्वच्छता ठेवण्यासाठी आपण झाडू आणि सुपलीचा वापर करतो. तर टाकाऊ वस्तूपासून छान वस्तू बनवलेली आहे. काय बनवलेलं आहे तू?
झाडू आणि सुपली.
दाखव वरती बर. छान, झाडू आणि सुपली बनवलेली आहे. छान, ते बस खाली.